ताटामध्ये जोपर्यंत चटणी हा प्रकार येत नाही ना तोपर्यंत जेवण पूर्ण झाल्यासारखं काही वाटत नाही. आणि आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये ना चटणी हा प्रकार आवर्जून बघायला मिळतो. तर आज आपण झटपट होणारी, एकदम सोप्या पद्धतीची आणि महिनाभर टिकणारी, तुम्ही प्रवासात जर निघाला असाल तर त्यासाठीही तुम्हाला चटणी उपयुक्त ठरेल. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण लाल चटणी आणि हिरवी चटणी बघणार आहोत. तर त्याआधी आपल्याला पॅनमध्ये शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. पण चटणीसाठी ना पॅनमध्ये सर्वात आधी थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे चांगले खरपूस होसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत त्यांची साल निघत नाही तोपर्यंत त्यांना भाजायचं आहे. पण शेंगदाणे भाजत असताना मात्र गॅसची फ्लेम मीडियम पाहिजे, नाहीतर जास्त फास्ट गॅसवर भाजायला लागलात ना तर त्या शेंगदाण्यांना लवकर काळपट डाग पडू शकतो आणि ते व्यवस्थितरित्या खरपूस भाजले जाणार नाहीत. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला आधी हे भाजून घ्यायचे आहेत. पण त्याआधी ना चांगला पॅन गरम करून घ्यायचा आहे किंवा कढई असेल, पॅन असेल, चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे तर भाजून झाले, आता पटकन आपण लाल चटणी करून घेऊयात. आता त्यासाठी मी इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याचमध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, साली सकट घेतल्या तरीही चालतील. आणि त्यानंतर मी 1.5 चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाल्याऐवजी तुम्ही मिरच्या ॲड केल्या तरीही चालतील. आता त्यानंतर मी 2 बारीक चमचे जिरे ॲड केलेला आहे आणि 1 चमचा मीठ ॲड केलेला आहे. आता ह्या सर्व गोष्टींना आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि तयार होते आपली झटपट अशी लाल मिरचीची शेंगदाण्याची चटणी. आता पटकन हिरव्या मिरचीची चटणी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता कमी तिखटावाल्या घेतल्या तरीही चालतील. आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, तेही सालीसकट घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे आणि 1 बारीक चमचा जिरे ॲड केलेले आहे. तर ह्याही सर्व गोष्टींना ना आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर जे आपले शेंगदाणे होते ते पुन्हा त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि ह्या सर्वच गोष्टींना मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी मीठ मात्र ॲड करायचं आहे आणि ह्यालाही थंड करून घ्यायचं आहे आणि जाडसर वाटून घ्यायचं आहे. तयार झाली आपली झटपट होणारी, तेही जेवणाची चव वाढवणारी अशी शेंगदाण्याच्या 2 चटण्या, हिरवी आणि लाल चटणी. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपी आपल्या सर्व मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.